नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कर्जाबद्दल, कर्जमाफीबद्दल काही अपडेट पाहणार आहोत. हे जे तुम्ही काय वाचताय बघताय स्क्रीनवर ते योग्य आहे. न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. जे काही शेतकऱ्यांनी जनहित याचिका दाखल केलेली होती त्या या जनहित याचिकेवर ह्या न्यायालयाने आपल्याला आदेश दिलेले आहेत, सरकारला आदेश दिलेले आहेत. आता ते आदेश काय आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन शासकीय व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकले जातात, त्याची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर सबस्क्राईब केल्यामुळे मिळत जाईल. चला तर मग आजचा आपला विषय आहे की न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की पाठीमागे जनहित याचिका दाखल केलेली होती, सरकारने शासनाने ते आदेश पाळले केले नाहीत त्या आदेशाचं, तरीसुद्धा पुन्हा नंतर जनहित याचिका शेतकऱ्यांनी दाखल केल्यानंतर आता न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की 6 आठवड्याच्या आत, 6 ते 7 आठवड्याच्या आत कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात यावी. जे काही शेतकरी पात्र असूनही त्यांना कर्जमाफी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर देण्यात यावी असे न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या जे काही खंडपीठाने आहेत त्या अगोदरही आदेश दिलेले होते, परंतु या आदेशाचा अवमान करून या शासनाने कर्जमाफी केलेली नव्हती. नंतर जनहित याचिका करून दाखल करून आता सध्या नंतर हे आणखीन शासनाने न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर पात्र असलेल्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017ची ही योजना होती, या योजनेमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देण्यात यावी असे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. आता ही योजना कधीची आहे तर छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना ही 2017ला महाराष्ट्र शासनाने आणलेली होती. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हेच सत्तेमध्ये होते, त्यावेळेस ही योजना आलेली आहे. आता ही योजना काही शेतकरी पात्र त्यावेळेस 44 लाखच्या आसपास शेतकरी पात्र होते आणि नंतर 7 ते 8 लाख शेतकरी पात्र असूनही त्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. मग अशा शेतकऱ्यांनी न्यायालयात जाऊन न्याय मिळवण्यासाठी याचिका दाखल केल्यानंतर ह्या न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की 7 आठवड्याच्या आत ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, पात्र असलेल्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017च्या अंतर्गत देण्यात यावी. आता बऱ्याच शेतकऱ्यांना त्यावेळेस 1.5 लाखाचे कर्ज माफ झालेले होते, तर काही शेतकऱ्यांना नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयेही त्यांच्या अकाउंटमध्ये टाकण्यात आलेले होते. असे बरेच शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे, परंतु काही शेतकरी पात्र असूनही त्यांना लाभ मिळालेला नाही. वेळोवेळी शासन कारणं सांगते की त्यांचा डाटा आमच्याकडे व्यवस्थित नाही, त्यांची माहिती गोळा करणं चालू आहे, असं वेगवेगळे कारणं सांगून हे शासन पुढं ढकलत आहे. यामुळे शासनाने न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की काय आहे ते सर्व 7 आठवड्याच्या आत कर्जमाफी करण्यात यावी असे न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता सरकार कशा पद्धतीनं काम करते 7 आठवड्याच्या आत ते आज आता इथून पुढं आपल्याला बघायचं आहे.
जर तुमचं कर्ज माफ झालेलं नसेल तर तो नक्की कमेंटमध्ये सांगा व तुमच्या काही शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेले आहेत व किती जणांचे झालेले आहेत तुमच्या आसपास किंवा ओळखीचे, त्यांना त्यांची पण माहिती तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना कोणाला झाली आहे कोणाला नाही याची सर्व माहिती आपल्याला एकमेकांना शेअर करता येईल. असेच नवनवीन व महत्त्वाच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती सोलारविषयी माहिती असेल किंवा कृषी यांत्रिकीकरणाबद्दल माहिती असेल या सर्व योजनांची माहिती आपल्या वेळोवेळी चॅनलवर टाकली जाते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.